ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
अडाणेश्वरांचे विराट स्वरूप या संदर्भात आपण अमृतवचनातनं काही मार्गदर्शन करता.
हां, श्रीकृष्णानं आपलं विराट स्वरूप अर्जुनाला दाखवलं तेव्हा अर्जुन अगदी भाव घाबरून गेला. ते दादांनी सांगितले, अडाणेश्वराने विराट रूप दाविले, अभक्तांचे फारे दाबे दांडले. ज्या भक्तांनी ते विश्वरूप पाहिले ते भक्त Adaneshwar भक्ती स्थिरावले. हे बाकीचे जे अभक्त असतात ते घाबरूनच गेले. पण ज्यावेळी सद्गुरूंचं भक्त दिसलं, सद्गुरूंचं रूप दिसलं, त्यावेळी लोक थांबले. आता इथं देखील तुम्हाला गंमत सांगतो की इथं जे अनामप्रेमचे लोक करतात, बरेचसे लोक असे माहीत आहेत की ज्यांना आपली नोकरी, आपला धंदा, संध्याकाळचा पगार, संध्याकाळचं जेवण, महिन्याकाळचा पगार याच्यापैकी काही माहीत नाही. अशा गरीब लोकांना काही लोकांनी या आमच्या बऱ्याचशा भक्तांनी बाबा आमटेकडे जा, मदर टेरेसाकडे जा, हे विश्वरूपच दाखवलं, तो पण त्यांना काही माहीतच नाही. महारोग म्हणजे काय, अपंग चेशायर होम, अपंग म्हणजे काय, लोकांना काहीच माहिती नव्हतं. इवन नव्हे की आता घटस्फोट झाल्यावर ती मुलं आईकडे जातात, वडिलांकडे जातात, आई वडिलांची भांडणं, कोणाच काही माहीत नाही. हे एक रूप दाखवलं आमच्या लोकांनी, काही लोकांनी, की अरे जग असंही आहे. आता Adaneshwar रूप दाखवलं, त्याच्यामध्ये विश्वरूप म्हणजे काय, दादांनी सांगितलं, हे विश्वची माझे घर, विश्वशांतीची माहेर. शांती मिळाली तरच ते विश्वरूप होतंय. आणि विराट रूप म्हणजे विराट रूप माझे अशांतीचे घर, भरतो कामक्रोध लोभाचा बाजार. विराट रूप म्हणजे काय, हे सगळं असंच बाजार बिजार, हे विराट रूप. इथं अशांती, क्रोधाचा बाजार, ते विश्वरूप म्हणजे शांती. शांत व्हा, शांती.
दादाजी, आपण म्हणजे धन या दृष्टीने म्हणजे श्रेष्ठत्व हे धनाच्या आधारे मानतो, म्हणजे ऐहिकाच्या दृष्टीने मानतो, पण पारमार्थिकदृष्ट्या असं धन कोणतं की जे ते श्रेष्ठतम होईल, तर त्या दृष्टीने अमृतवचनात काही भाग आहे.
अमृतात एकशे एकोणनव्वदचा भाग तोच वाचलं बरं, मी वाचून दाखवतो. ब्रह्मा विष्णू शंकर पुसे विचार पुसे सद्गुरुशी, ब्रह्मा विष्णू शंकर सद्गुरू विचारत ध धनात धन श्रेष्ठ कोणते असे?
सद्गुरू धन सद्गुरू सांगे त्यासी धनात धन पहिले निरोगी धन श्रेष्ठ असे. म्हणजे निरोगी धन म्हणजे स्वच्छ पैसा, काही ते कृत्या करून केले पैसे नाहीत. त्याला नेहमी म्हणतात धर्मीय घर्म, म्हणजे स्वीट स्वेट, घामाने का मिळाले पैसे, निरोगी धन. वाईट मार्गाने धन आले ते परत तसे वाईट हे कोण जाणार. दुसरे आत्मज्ञान धसे, स्वतःचं आत्मकोण आहे हे कोण, हे आत्मज्ञान धन असे. तिसरे ब्रह्मज्ञान धन असे, सृष्टीचं ज्ञान हे धन आहे. चौथे मन सद्बुद्धी असे. शेवटी मी सांगितले बुद्धी आणि सद्बुद्धी फरक आहे. आणि दादीने सांगितले मागा सद्बुद्धीच्या अलंकारा, तर ही सद्बुद्धी हे मोठं धन आहे. आणि पाचवे मन विद्याधन आहे, पाचवे धन विद्याधन आहे. आणि विद्या असावी, पण ती विद्या इथली नव्हे, आध्यात्मिक विद्या, अध्यात्म विद्या विद्यानाम ते विद्याधन. सहावे धन सद्भावना, हे धन मिळवणं अवघड आहे. दुसऱ्याबद्दल सद्भावना असतं, आम्ही फक्त चेहरा हसणं आणतो पण सद्भावना नाही. सातवे दिन सद्विचार धन असे. सद्विचार तुम्हीच प्रत्येकाने विचार, आपल्या मनात किती स किती सद्विचार येतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत, कुठले कुठले विचार येतात, त्याच्यात एक तरी सद्विचार आहे का बघून सांगावं. आठवे धन सुविचार धन असे. सवित विचार जाऊ द्यात, दादा सुविचार तरी येऊ द्यात. नववे धन परोपकार धन असे. परोपकार ही धन आहे, तेही करा. दहावे धन विवेकी मन असे, विवेकी धन आहे. म्हणजे धन देखील घेतात ते विवेकानं, की ह्याचे पैसे आम्ही घ्यावत का, काय नकोत, ही विवेकी धन आहे. अकरावे भक्ती धन असे, भक्ती हे एक मोठं धन आहे. बारावे सद्गुरू धन असे. आता खरं म्हटलं माझं काय म्हणणं, सद्गुरू हेच खरं मोठं धन, पण आता त्यांनी बारावा नंबर दिला. बारावे सद्गुरू धन असे, तेरावे धन सद्गुरू भक्तीचे असे, सद्गुरू हेही धन आहे. चौदावे धन सद्गुरू भक्ती स्थिर होणे आहे. याला सांगणं नको, ऐकायला पाहिजे सगळ्यांनी. पंधरावे धन सद्गुरू स्वरूप होणे असे, सोळावे धन सद्गुरू रूप होणे असे, बाकी धन पुष्कळ असे, ते सर्व धन व्यर्थ असे. म्हणजे सगळ्यात एकच सांगितलंय, सर्व सद्गुरू भक्ती आणि विवेक आणि सुविचार, हीच खरी धन आहेत. आता प्रश्न असतो की Adaneshwar दादांची भक्ती करायची का आणि भक्ती म्हणजे काय, हा प्रश्न येणार. एक लक्षात ठेवायचं, काहीही म्हणा, शास्त्र काही सांगू देत, ॲटम बॉम्बचं सांगू देत, मला परवाच्या दिवशी कोणी अगदी बोसान म्हणजे अगदी अगदी बारीक कण म्हणजे आपल्याला दिसत नाही तितका, तोही त्या इतका बारीक कण आहे आणि या कणात शक्ती आहे सगळ्यांनी सांगितलं. हे सगळं शास्त्रज्ञांनी उलगडून दाखवलं तरी एक लक्षात ठेवायचं, हे केलंय कोणी?
केले कोणी ह्याला शास्त्रज्ञांना काय बोलता येत नाही. हे असं असं आहे, आम्ही शोधून काढलं ते म्हणतात कबूल, पण केले कोणी त्याला सांगता येत नाही. आणि याच्याकरता आपण सांगितलं विश्वास, की या जगात या विश्वात कोणीतरी शक्ती आहे, ते सगळी कार्यरत आहे आणि ती शक्ती इतकी मोठी आहे की ती आपल्या कल्पनेच्यापेक्षाही बाहेर आहे. म्हणून केवळ पंडित सांगतायत कबूल आहे, ते बुद्धी मोठी आहे त्यांची, पण या बुद्धीपेक्षाही मोठा adaneshwar आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि त्याच्या राज्यात आपण आलोय, त्याच्यामुळं आम्हाला इथं आलोय आणि त्याच्याकडे जाणार, ही गोष्ट लक्षात ठेवण्याकरता आपल्याला त्याचं दररोज आठवण करावी लागणार. दररोज आठवण करायची कशी, याच्याबद्दल भक्ती सांगितलेली आहे. आता भक्ती म्हणजे लोकांचं काय, सकाळी आरती, संध्याकाळी आरती असं वगैरे. काही लोकांचं उपवास, सार्वजनिक आरती, हे आता निरनिराळे प्रकार आहे. भक्ती म्हणजे काय, सर्वस्वी तोच. आणि त्या भक्तीचे एकच गम्य दादाजी सांगतात, तुमचे त्रास मला द्या. ज्यावेळी तुम्हाला त्रास होतो आणि असं संकट होतं की ह्या संकटात राहत नाही, त्यावेळी ते संकट तुम्ही मला द्यायचं. आणि हे तुम्हाला मी माझ्या ऐंशी वर्षाच्या अभ्यासात सांगतो, संकट आपण देऊ शकत नाही. आपण काय करतो, संकट दिलं म्हणतो, दिल्यानंतर परत त्याचाच विचार करत असतो, आता काय होईल बाबा, अमकं काय होईल, त्याचे मी पैसे द्यायचे आहेत, तो आला उद्या कोर्टात केस घातली, हे सगळे निरर्थक बरोबर करतो. म्हणून दादाजी म्हणतात, मला तुमचे पैसे देऊ नका, तन मन धन, तन धन तुझ्याकडे ठेवा, मला तुमचं मन द्या, एक लक्ष द्या म्हणून सांगतात. आणि हे मन म्हणजे मनात असलेले तुमचे विचार लक्षात ठेवा. जन्मापासून नको, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तुमचे विचार जवळजवळ चाळीस हजारापेक्षा जास्त विचार होत असतील. त्या विचारांच्या लहरी त्या शांत करा आणि मला द्या, कारण ते संकट देखील तुम्हाला मीच आणलेलं आहे. आणि हे ज्यावेळी तुम्हाला मनोमन समजेल त्यावेळी भक्ती. आता काय होतं, मी पाहिले माझ्याकडे लोक येतात की बाबा मला असा त्रास आहे, कोणाच्या मुलाचा त्रास आहे, बायकोचा त्रास आहे, शत्रूचा त्रास आहे, आणि मग काय त्याला त्याच्यातनं सुटका पाहिजे असते. आणि सगळ्यात वाटतं आपण बरोबर दुसरा त्रास येतो, खरं बरोबर कोण ते फक्त दादाजीने माहीत असतं. त्यांना काय व्हायचं, मी असं काहीतरी युग युक्ती सुचवावी की त्याच्यातून ते बाहेर पडेल आणि दुसऱ्या माणसाची जिरेल. त्याला युक्ती मी तेच सांगतो की तुमचे त्रास मला द्या, ते त्याला जमत नाही. आता ते जमत नाही का, तर डोक्यात विचार येतात. म्हणून त्यांना दादाजी सांगतात की बाबानो, तुमच्या डोक्यात हे नेहमी विचार येणार, तर तुम्ही सारखं माझं नाव घ्या, सारखं स्तोत्र वाचा, सारखं महात्म्य वाचा, आपोआप कसे ते नाहीस होतात ते बघा. आणि यामुळे लोकांना फायदा झालेला आहे. ज्यावेळी ते वाचतात त्यावेळी ते मनात ते विचार जातात. म्हणून दादांनी सांगितलं, ठेवावी अडायश भक्ती अखंड, भक्ती तर पडताची खंड, यमराज घाली झडप. म्हणून भक्तीत खंड पडू नये सदैव ना. आणि पुष्कळ आपण होतं, आपण भक्तीत नाव सारखं बोललो की आपलं कसं होईल, आपली गाडी चुकतेल. मी स्वतः लाईफमध्ये बघितलं, आपली गाडी चुकणार नाही, काय नाही, तुमच्यासाठी गाडी थांबेल, डॉक्टर तुमच्यासाठी थांबतील. तुम्ही सारखं नाव घ्या आणि नाव बघ ते काहीतरी करायचं म्हणून नाही, मनानं दादाजी तुम्हीच आता. ही भक्ती, भक्तीला मी त्या पुष्कळ पुस्तकात भक्ती असं सिद्धामृत, भक्ती कशी करावी, मुसलमानामध्ये आहे, ख्रिश्चनामध्ये आहे, पण ही सगळी पुस्तकं आहेत, सगळी पुस्तकं आहेत. फक्त तुमच्याबरोबर दोन गोष्टी पाहिजेत आयुष्यात, श्वास आणि विश्वास. श्वास तर आपल्याला परमिशन दिला आहे, विश्वास आपण वाढवायचा असतो. आणि विश्वास वाढवला की तुम्ही बाहेरचे शिकायला नाही तरी चालेल. शिवाजी महाराज कोणी शिकायला गेले होते? प्रभू रामचंद्र कुठे एम ई इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग झाले होते? कोण औरंगजेब कुठे झाला होता? अकबर कुठे झाला होता? परमेश्वराचा विश्वास, परमेश्वराचा विश्वास. तुम्ही विचार करा, तुम्हाला काय पाहिजे? विश्वासही पाहिजे, शिक्षणही पाहिजे, पहिला नंबर पाहिजे, आणि दिसलं त्यात दुसऱ्यांची जिरली पाहिजे. नाही, दुसऱ्यांची जिरू दे किंवा दुसऱ्यांची काही होऊ दे, मी परमेश्वराच्या जवळ आहे. सद्गुरूचे कणभर त्याची पुरी जन्मभर, ती भक्ती. आता लोक करतात, मी दहादा वाचलं, पंधरादा वाचलं, नका वाचू पंधरादा, फक्त सारखं नमस्कार करा, आणखी सारखं त्यांचं ध्यान ठेवा, सारखं. आता त्यांचं ध्यान ठेवण्याऐवजी महात्मा गांधी काय म्हणत, महात्मा गांधी गमतीने सांगत की बाबा जर व्यवस्थित जगायचं असेल तर लक्षात ठेवा, मृत्यू उद्या आहे. मृत्यू उद्या म्हणतात मग सगळे लोक, अरे आता उद्या आपण मारणार, कशाला करा, असं वाटत आहे. आणि ज्ञान मिळवायचं तर सांगायचं मी इथं कोटी वर्ष जगणार आहेत, म्हणून ज्ञान मिळवायचं. तेच तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला जगायचं असेल तर सद्गुरूंचं नाव सारखं घ्यायचं, मृत्यूचं नाव नको. कुठे मृत्यू आला तो शरीराचा मृत्यू येईल, आपल्याला नाही होणार, आपल्याला हे सद्गुरू शेवटपर्यंत येणार, शेवटपर्यंत. म्हणून जाई सांगितलं, भक्त संती भुकाची दौड नको, ही बँकेत ठेव ठेवा, आणि ही बँकेत ठेव ताबडतोब तुम्हाला. म्हणून आज जे काही लोक मोठे दिसतात, आपण त्यांना शिव्या देतो, काय काही करत होता असा एकदम वरती कसं झालं आहे, मागच्या जन्मी त्यांनी काहीतरी केलं असणार, सारखे नामस्मरण केले असणार, म्हणून ते मोठे असतात. ते या जमिनीत काही करत नाहीत, म्हणून या जमिनीत ती बँक खर्च करत आहेत ते बँकेतला. ती तशी तुमची व्यवस्था होऊ नये म्हणून आम्ही सांगतो, अरे भक्ती त्या नामस्मरण करा. आणि हे करताना इतकं सोपं नाही, इतकं सोपं नाही. साधं जर तुम्ही पैसे घेऊन चालला तर लोक आपल्याला विचारतात, अरे जरा व्यवस्थित ठेवा, रस्त्यात चोर आहेत, ते आहेत. तर तुम्ही एवढी मोठी आज ठेव जा ठेवणार आहेत जाताना तुमच्याकडे बरेचसे लोक येणार, सांगणार अरे ते ऐकू नको, ते काय ते काय भक्तीने असं कोणाचं होतं काय? आणि मग पुस्तकात असं लिहिलं आणि स्तोत्रात असं लिहिलं तर मग का टाटा कॅन्सरची गरज कशाला? आणि आपलं मन जे असतं ते अगोदरच असतं की आपल्याला स्वच्छंदी राहायचं असतं, कोणाचे बंधन नको, ते ऐकतं आणि मग आपला फॉल. म्हणून ही भक्तीची गरज आहे. आणि एक लक्षात ठेवा की आज चांगलं आहे, उद्या काय चांगलं होणार, काय होईल हे सांगता येत नाही. म्हातारपणी नव्हे, उद्या आपण केव्हा ॲक्सिडेंटमध्ये होऊ किंवा काहीतरी होईल सांगता येत नाही. यावेळी सर्व तू काळजी करणे तू. म्हणून जोशी काय ते भीमसेन जोशी म्हणायचे, मी काळजी करण्याचं आईच्या गर्भात असतानाच सोडलं. ते इतके गरीब होते, काय होते आणि ते कसे गेले ते बघा, काही नाही, काळजीच नाही. आणि ही सगळ्यात संपत्ती जगातली कुठली आहे? काळजी नसणं. ही अगदी टाटा बिर्ला नाही, जगातल्या अगदी कोणी त्याच्यापेक्षा मोठी संपत्ती.
ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.